नमस्कार, आज आपण कुडकुडत्या थंडीमध्ये खूप साऱ्या भाज्या घालून बाजरीच्या पिठाचे खमंग असे गावरान पद्धतीने dhapate बनवणार आहोत. अगदी स्वादिष्ट होतात आणि शरीराला खूप साऱ्या प्रमाणामध्ये ऊर्जा देणारे व त्याचबरोबर गरमी देणारे आहेत. चला तर मग करूया सुरुवात. गावरान पद्धतीचे dhapate बनवण्यासाठी मी इथे दोन कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. स्वच्छ चाळून घेताना नेहमी स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. रोजच्या वापरातलं नाश्त्याचा जो चमचा असतो म्हणजेच पोह्या खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याच्या मापाने इथे मी एक चमचा इथे गव्हाचं पीठ घेतलं, एक चमचा बेसन पीठ घेतलं आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही इथे पीठ वापरू शकतात. पाव चमचा इथे आपल्याला हिंग पावडर, अर्धा चमचा हळद पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या इथे मी अगदी मस्त असा ठेचा बनवून घेतलेला आहे ओबडधोबड. एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे, अर्धी वाटी स्वच्छ अशी धुवून आणि कापून घेतलेली कोथिंबीर, एक चमचा ताजं दही घेतलेला आहे आणि पाच ते सहा जवळपास इथे कांद्याच्या पातीच्या ज्या काड्या असतात त्या स्वच्छ धुवून व त्यानंतर छोट्या छोट्या भागांमध्ये मी अशी पूर्णपणे कांद्याची जी काही पात आहे ती कापून घेतलेली आहे. आता सुरुवातीला सर्व काही जे साहित्य आहे ते आपल्याला आता पूर्णपणे सुके एकदा मिक्स करून घ्यायचे आहे, कारण पालेभाजीमध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं, ओलावा असतो, त्यामुळे अगोदर चांगल्यापैकी मिक्स करायचं, त्यानंतरच आपल्याला थोडा थोडा पाण्याचा वापर करून पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. आता इथे दोन कप इथे बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे, कारण खूप साऱ्या प्रमाणामध्ये जानेवारी महिन्यामध्ये थंडी असल्यामुळं. आता हे dhapate तुम्ही उन्हाळ्यामध्ये बनवत असाल तर दोन कप बाजरीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीच्या पिठाचा इथे वापर करायचा आहे. तर आपल्याला अगदी थोडा थोडा पाण्याचा वापर करत करत मस्त असं मध्यम स्वरूपाचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ देखील बनवायचं नाही आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता तिथे पूर्णपणे इथे मी पूर्ण पीठ भिजवून घेतलेलं आहे ह्या पद्धतीने. आणि आता पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही इथे पाहू शकतात ह्या पद्धतीने. तर आता हे पीठ जे आपण भिजवून घेतलेलं आहे, कुठल्याही पद्धतीचं आपल्याला भिजवत ठेवायचं नाही, मळल्यानंतर लगेचच आपल्याला इथे dhapate बनवायला घ्यायचे आहे. तर आता ह्या पद्धतीचे इथे मी पूर्णतः मध्यम स्वरूपाचे इथे अगदी मस्त dhapate बनवून घेणार आहे. अगदी गोल गोल आकारात असे गोळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण धपाटी थापून घेणार आहोत. सुरुवातीला एका पोळपाटावर मी स्वच्छ असा सुती कापड घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे पूर्णपणे यावर पाणी शिंपडून घ्यायचं, जेणेकरून जे काही आपण dhapate बनवणार आहोत ते कुठल्याही पद्धतीचं खाली चिकटणार देखील नाही, अगदी मस्तच. तर इथे पूर्णतः आता मी पूर्ण कॉटनचा कपडा ओला करून घेतला.
आता पांढरे तीळ घेतलेले आहे. तीळसुद्धा थंडीमध्ये अतिशय पौष्टिक असे मानले जातात, शरीराला खूप साऱ्या प्रमाणात ऊर्जा देणारे आहे. आवडीप्रमाणे तुम्ही याचा वापर करू शकतात पांढऱ्या तिळाचा. बऱ्याचदा थालीपीठ किंवा dhapate थापल्यानंतर अगदी वरून तुम्ही स्प्रेड केले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता थोडा थोडा पाण्याचा हात घेत घेत आपल्याला सरकवत सरकवत एकसारख्या प्रमाणामध्ये पूर्णपणे गावरान पद्धतीचं जे काही आपण dhapate बनवत आहे ते पूर्णपणे इथे थापून घ्यायचे आहे आपल्याला, अगदी पातळ असं. आता यामध्ये आपण ज्या काही भाज्यांचा वापर केलेला आहे त्या भाज्यासुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये ॲड करू शकतात. त्याचबरोबर अगदी हात घेत घेत पाण्याचा मी पूर्णपणे इथे गावरान पद्धतीचे dhapate थापून घेतले. अगदी बोट बुडून घ्यायचा पाण्यामध्ये, त्यानंतर होल पाडून घ्यायचे. असे होल पाडले की होणारं जे काही धपाटं आहे ते अतिशय खमंग भाजल्या जातं व खायलासुद्धा अप्रतिम लागतं. आता अगोदरच मी इथे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. एक चमचा भरून तेल टाकलं, चांगल्यापैकी पूर्णपणे पसरवून घेतलं. त्यानंतर आपल्याला अलगद हाताने गावरान पद्धतीचं आपण बनवून घेतलेलं धपाटं आहे ते टाकून घ्यायचं. थोडंसं वरती पाणी चोळायचं, म्हणजे कुठल्याही पद्धतीचं चिकटल्या देखील जात नाही. अगदी मस्तच आणि अगदी परफेक्ट. त्यानंतर आपण जे काही होल करून घेतलेलं आहे त्या होलामध्ये असं तेल सोडायचं. असं तेल होलमध्ये सोडलं की त्यानंतर अतिशय खमंग असं मस्त गावरान धपाटं तयार होतं व खायलासुद्धा भन्नाट लागतं. आता जो होल केलेला होता तो थोडासा दबल्या गेला, त्यामुळं मी चमच्याच्या साहाय्याने थोडासा होल पाडून घेतला. यावर आपण आता अर्धा ते एक मिनटं झाकण ठेवून घेणार आहोत. असं झाकण ठेवलं की एकसारख्या बाजूने व एकसारख्या प्रमाणामध्ये dhapate मस्त असे पूर्णपणे भाजल्या देखील जातात. वाव, मस्तच, अगदी दिसतानीच किती सुंदर दिसत आहे हे पूर्ण गावरान पद्धतीचं धपाटं. आणि यामध्ये आपण कांद्याचा वापर केल्यामुळं गरम गरम तर अगदी भन्नाट लागतं. दोन्ही बाजूनी शेकून घेतल्यानंतर असं जाळीवर काढायचं. बऱ्याचदा आपण ताटावर ठेवलं की मग ओलं होतं, असं जाळीवर ठेवलं की अतिशय खुसखुशीत खूप जास्त वेळापर्यंत खमंग आणि खुसखुशीत देखील राहतं. याच पद्धतीने अजून एक गोळा घेऊन तुम्हाला इथे मी पूर्णतः धपाटं बनवून दाखवलेलं आहे. अगदी पहिल्या पद्धतीची प्रोसिजर करत करत त्यानंतर होल पाडून घ्यायचे व सेम पद्धतीची प्रोसिजर करत करत आपल्याला दुसरं धपाटंसुद्धा शेकून घ्यायचं आहे. अगदी मस्त चमचाभर चांगल्यापैकी तेल स्प्रेड करून घ्यायचं. प्रत्येक वेळेस आपल्याला धपाटा टाकण्या अगोदर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी लावून घ्यायचं, म्हणजे कुठल्याही पद्धतीचं चिकटल्या देखील जात नाही. अगदी परफेक्ट. आणि एक चमचा भरून आता इथे पूर्णपणे तेल मी होलांमध्ये सोडून घेणार आहे. आता अगोदरचं जे thalipeeth होतं ते मी खूप सारं प्रमाणामध्ये पातळ थापून घेतलेलं होतं, त्यामुळे थोडंसं तव्याला चिकटलेलं होतं. तर हे जे धपाटा आहे इथे मी थोडंसं जाड असं थापून घेतलेलं आहे, अगदी मस्तच. तर पुन्हा एकदा वरची जी बाजू आहे ती पूर्णपणे सुकलेली आहे. तर कुठल्याही पद्धतीचं जाड असं आपण हे धपाटं थापून घेतल्यामुळं तव्याला बिलकुल चिकटलेलं नाही. वाव, मस्तच. याला सुद्धा किती सुरेख रंग आलेला आहे, अगदी बघता क्षणी खावासं वाटणारं हे सुद्धा गावरान धपाटं तयार झालेलं आहे. दोन्हीही बाजूनी शेकल्यानंतर एका जाळीवर काढून घेणार आहोत व याच पद्धतीने सर्व धपाटे शेकून घेतलेले आहेत मी, तुम्ही पाहू शकतात. पूर्णपणे ह्या पिठाचे जवळपास सात ते आठ इतके मध्यम आकाराचे dhapate गावरान इथे तयार झालेले आहे. अतिशय मऊ होतात, लुसलुशीत होतात, कुठल्याही पद्धतीचे वातडसुद्धा होत नाही, कारण आपण इथे पूर्ण काही पिठाचे जे काही प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट घेतलेलं आहे, त्यामुळे अतिशय मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता. आणि अगदी dahi dhapate महाराष्ट्राचे किंवा मराठवाड्याचे सुद्धा फेमस आहेत. तुम्ही लोणच्यासोबत दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने छोट्या छोट्या टिप्ससहित पूर्णपणे आज आपण गावरान पद्धतीचे धपाट्याची रेसिपी बघितलेली आहे. कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर मनीषा होम रेसिपीवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.